सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी होत आहे, याकडे तुम्ही कसे पाहता?
हा मूळतः हा प्रश्न त्यांचा अंतर्गत आहे. आम्ही विरोधी पक्षात आहोत, सत्तेत आम्ही नाहीत आणि आम्ही सत्तेत नाही हा त्यांचा मध्ये आहोत. जी देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये जी महायुती Maharashtra त काम करते ती सत्तेसाठी एकत्रित आलेली एकंदरीत त्यांचा अलायन्स आहे, त्यांची युती आहे हे आम्ही म्हणत आलेलो आहे. त्यांना विचारांशी कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही, ते केवळ सत्ता आणि सत्तेसाठी एकत्रित आलेले आहे. हा आमचा त्यांच्यावर असणारा जुना आणि मूलभूत स्वरूपाचा जो आरोप होता तो आरोप आपल्याच ठिकाणी आहे. इथं पर एक Maharashtra चे उपमुख्यमंत्री, त्यांच्या घटक पक्षाचे एक नेते यांचा मृत्यू झाला. मृत्यू होऊन आज 4 दिवस देखील पूर्ण झालेले नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय करावं काय नाही करू हा त्यांचा लोकशाहीमध्ये संविधानाने दिलेला त्यांचा एक अधिकार आहे. मात्र काही संकेत असतात, काही नियम असतात, काही सभ्यता असते, काही संस्कृती असते, ती पाळल्या जावी अशा प्रकारची एक माफक अपेक्षा आम्ही विरोधक जरी असलो तरी ही असणं अत्यंत स्वाभाविक आहे. मुळात या सरकारजवळ पाशवी बहुमत आहे, त्यांना नुसतं साधं बहुमत नव्हे तर 2/3 नव्हे तर त्याच्या पलीकडे जवळपास 240 आमदार हे त्यांच्याजवळ असताना अशा प्रकारची घाईघसट करण्याचं कारण हे अनाकलनीय आहे.
दुसरीकडे जर पाहिलं तर शरद पवारांना या गोष्टीची कोणतीही माहिती नाही की सुनेत्रा पवार त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन खंत व्यक्त केला.
स्वतः ते माहीत.
त्यांनी ते लोकनेते आहेत आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली आहे ती भावना व्यक्त झाल्यानंतर Maharashtra तला प्रत्येक माणूस हा विचारात आहे की नेमकं असं काय चाललंय.
शरद पवार असेही म्हणले की 12 तारखेला जे आहे ते राष्ट्रवादी एकत्र येणार होते दोन्ही.
अशा प्रकारची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती असं देखील त्यांनी सांगितलं होतं. महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काही ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र येऊन लढले देखील होते आणि त्यांची अंतर्गत जी बाब आहे, त्यांनी केलेले जे भाष्य आहे ते बरोबर असेल आणि त्या अनुषंगानं त्यांच्या दोन पक्षांचा हा मुळात विषय आहे आणि त्याशिवाय जे दोन्ही भाग जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांनी त्या विषयाच्या अनुषंगानं चर्चा करणं आवश्यक होतं असं मला वाटतं.
दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावरून एक व्हिडिओ समोर आलाय, मात्र तटकरेंनी जो आहे तो व्हिडिओ खोडून काढला.
आता व्हिडिओ खोडून काढणं न काढणं हा जो चालत असणारा जो भाग आहे हा याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. मात्र मुळात पुन्हा एका फार मोठ्या Maharashtra हादरून टाकणाऱ्या दुर्घटनेला 4 दिवसही होत नाही तर अशा प्रकारची संपूर्ण चर्चा येणं हे Maharashtra चं दुर्भाग्य आहे.
सर, हिंदीमध्ये द्या.